नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण ऐकत आहात प्रीत नव्याने बहरली भाग 2. सकाळी नाश्ता करून सानिका कॉलेजला गेली. पोहोचताच तिला साक्षी दिसली. हाय साक्षी. हाय सानू, आज का उशीर झाला तुला? काही नाही ग, नेहमीच असतं. असो, चल क्लास अटेंड करूया. काय ग, आपली SR गँग कुठे आहे? SR गँग? हे कुठलं नाव ठेवलंस तू? साक्षी, स्मिता, राज, राघव आणि मी. सानिका, तू पण ना. चल, सगळे आधीच आले आणि क्लासमध्ये जाऊन बसलेत सुद्धा. चल लवकर. त्या दोघी क्लासमध्ये जायला निघाल्या. तुला माहिती आहे सानू, आज मी नवीन कोणाला तरी बघितलं. कोणाला? I don't know who is he, but looking smart gentleman and handsome. मला तर वाटतं सगळ्या मुली त्याच्यावर लट्टू होतील. आणि तो कुणावर लट्टू होईल? Of course you. हो ना, मग चल आता क्लासमध्ये. त्या गेल्या ना? त्या दोघी क्लासमध्ये गेल्या. साक्षीला तो दिसला. सानू, तो बघ बसलाय. त्याच्याबद्दलच बोलत होते मी. काय? कुठे आहे तो? बघ ना. साक्षीने आणि सानिकाने त्याच्याकडे बघितलं. तो त्यातच काहीतरी करत बसलेला होता. काही वेळाने प्रोफेसर क्लासमध्ये आले. न्यू स्टुडंटला त्यांचा इंट्रोडक्शन द्यायला सांगितलं. सायलीची नजर फक्त त्याच्यावरच खिळली होती. तिने त्याचा परिचय अगदी लक्षपूर्वक ऐकायला सुरुवात केली आणि त्याच्याकडे एक कटाक्षही टाकला. त्याचं नाव सौरभ गवळी होतं. दिसायला स्मार्ट, हँडसम, धडधाकट शरीरयष्टी. सानू त्याच्याकडेच बघत होती. तो बसल्यावरही तिची नजर फक्त त्याच्यावरच खिळली होती. कॉलेजच्या दुसऱ्या दिवशीही तो कॉलेजमध्ये येताच तिची नजर फक्त त्यालाच शोधत असल्याचे दिसत होते. सानिकाने त्याच्याशी कोणत्याही प्रकारे कोणत्याही बहाण्याने बोलण्याचा खूप प्रयत्न केला, पण तिला संधी मिळत नव्हती. अनेक दिवस ही प्रक्रिया सुरू होती. सानू, काय मुलगा आहे हा! म्हणजे डोळ्यासमोर एक सुंदर मुलगी उभी आहे आणि हा बघत देखील नाही. हे म्हणजे अति झालं. देखेंगा, अपना भी दिन आएंगे. दोघीही हसले. हळूहळू काही दिवस सरले. कॉलेज, अभ्यास, प्रोजेक्ट यामध्ये तिने त्याच्याकडे दुर्लक्ष केले. पण अचानक एके दिवशी कॉलेजमध्ये असाइनमेंटसाठी एक ग्रुप तयार झाला, ज्यामध्ये सानिका आणि सौरभ नाव एकाच ग्रुपमध्ये होते. हे ऐकून सानिकाला खूप आनंद झाला. अखेर आता तिला त्याच्याशी मैत्री करण्याची संधी मिळाली होती आणि ही संधी तिला कोणत्याही परिस्थितीत सोडायची नव्हती. असाइनमेंट एकत्र तयार करत असताना सानिका आणि सौरभ यांच्यात बोलणं सुरू झालं. हाय, मी सानिका. हाय, मी Saurabh. If you don't mind, आपण कॅन्टीनमध्ये जाऊया. माझ्यासोबत कॉफी प्यायला आवडेल का तुला? Okay, no problem. दोघेही कॅन्टीनमध्ये गेले. एक विचारू? तू असा अचानक मध्येच कसं काय या कॉलेजमध्ये आलास?
बाबांची इकडे बदली झाली ना म्हणून. काय करतात तुझे बाबा? झेडपीमध्ये क्लार्क आहेत. ओके. कोण कोण असतं तुझ्या घरी? आई, बाबा, बहीण आणि मोठा भाऊ. अरे वा, छान. ती आता थोडा वेळ शांत झाली. तोही काही बोलत नव्हता. मी बोललेले तुला आवडत नाही आहे का? म्हणजे मी असे तुला प्रश्न विचारले, तुला आवडलं नाही बहुतेक. नाही, असं असेल तर तू सांग स्पष्ट, म्हणजे मी खूप जास्त बोलते ना. नाही नाही, असं काही नाहीये. खरं तर मी खूप कमी बोलतो. मला खूप बोलायची सवय नाही. अच्छा, म्हणजे तू अबोल आहेस काय? नाही, अगदीच अबोल नाही, म्हणजे थोडा. तिच्या बोलण्यावर तो हळूच हसला. त्याचं हसणं बघून तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. असाइनमेंटच्या निमित्ताने त्यांचं रोज बोलणं व्हायचं. एकमेकांसोबत डबे शेअर करायला लागले. आता या 5 जणांच्या ग्रुपमध्ये सौरभही ॲड झाला होता. सौरभ हळूहळू त्यांच्यामध्ये मिसळायला लागला आणि मग लवकरच त्यांची मैत्री झाली. एक दिवस सानिकाला घरी यायला उशीर झाला. आजी हॉलमध्ये बसली होती. सानिका दबकत आत गेली. तिने सगळीकडे नजर फिरवली. तिला आजी दिसली नव्हती, पण आजीचं तिच्याकडे लक्ष होतं. सानू, आजी, अगं तू अजूनही जागी आहेस? इतका उशीर का झाला? आजी, अगं मी साक्षीकडे गेली होते, तिला बरं नव्हतं ग. जा, खाऊन घे आणि झोप. सानिका तिच्या खोलीत गेली. आजीच्या मनात काही शंका आली, पण ती शांत होती. सानिका रूममध्ये जाताच हातात मोबाईल घेतला. मोबाईलवर तिचं चॅटिंग सुरू झालं. थोड्या वेळाने आजीने तिच्या खोलीत डोकावलं. सानिका मनोमन हसताना तिला दिसली. सानिका मोबाईलवर चॅटिंग करत होती. आजीला कळलं, पण ती काहीही न बोलता तिच्या खोलीत गेली. दुसऱ्या दिवशी सानिकाला उठायला जरा उशीरच झाला. ती उठली, मोबाईल बघितला तर 7 वाजले होते. पटकन वॉशरूमला गेली, तयार झाली आणि धावत पळत पायऱ्या उतरून खाली गेली. डायनिंगवर नाश्त्याला सगळे बसलेले होते. तिने सगळ्यांना गुड मॉर्निंग केलं आणि बसली. काय गं सानू, आज तुला खूप उशीर झाला. आई, अगं काही नाही, रात्री झोपायला थोडा उशीर झाला म्हणून. मोबाईलवर चॅटिंग सुरू होतं, ते पण सांग तुझ्या आईला. आजीने तिला टोमणा मारला. काय गं आई, काय सांगत आहे? बाबा असे म्हणाल्याबरोबर तिचा तोंडाकडे जाणारा हात थांबला. नाही बाबा, असं काही नाही, ते सहजच मैत्रिणीसोबत गप्पा सुरू होत्या. हे बघ सानिका, कॉलेज टाईममध्ये तू जेवढा वेळ राहतेस ना तेवढाच वेळ फ्रेंडसोबत ठीक आहे. तेवढ्या वेळेत काय त्या गोष्टी काय ते बोलणं करत जा. घरी आल्यानंतर हे सगळं चालणार नाही. घरी तुझा वेळ तुझ्या अभ्यासाला आणि घरच्यांना एवढाच हवा. कॉलेज टाईममध्ये असतेच तुझ्या मैत्रिणींसोबत, मग झालं.
हो बाबा. सानिकाने खाली मान घातली. Hello uncle. सगळ्यांच्या कानावर हा दमदार आवाज पडला. Hello Anshuman, come please. सानिकाच्या बाबांनी त्याला आत बोलावलं. Hello Pratap uncle. दोघांनी शेक हँड केलं. हॅलो गायत्री आंटी. सानिकाच्या आईकडे बघून त्याने नमस्कार केला. नमस्ते रमा आजी. त्याने आजीला नमस्कार केला. तुला अजूनही माझं नाव लक्षात आहे? आजीने हसून विचारलं. हो आजी, मी इकडे आलो ना की इकडचीच चर्चा सुरू असते. हाय सानिका. त्याने हसून सानिकाला हाय केलं, पण सानिकाने नाक मुरडलं. Please have a seat Anshuman. Thank you uncle. सगळ्यांनी नाश्ता केला. बाबा, मी निघते कॉलेजला. मी सोडू का कॉलेजला? अंशुमनने हळूच विचारलं. ती काही बोलणार तर एक आवाज आला. नो अंशुमन, दिला चालत नाही कुणीही तिला ड्रॉप केलेला. हो ना दी? Yeah, he is right dad. मी जातो तिला सोडवायला. आर्यन, नो वे, माझी गाडी आहे, मी जाईल एकटी. ओके. सानिका तिथून निघाली. अंशुमन, चल आपण माझ्या रूममध्ये जाऊन बोलूयात. ते दोघे त्यांच्या रूममध्ये गेले. बाकीचे त्यांच्या कामाला लागले. सानिका कॉलेजला पोहोचली. सानिकाला बघून तिच्या मैत्रिणी विचारात पडल्या. सानूला काय झालं? चेहरा का असा दिसतोय? स्मिता म्हणाली. येऊ दे, विचारू आपण. सानिका त्यांच्याजवळ आली. काय ग सानू, काय झालं? Something is wrong? No girls, काही नाही, सहजच. अगं बोल ना, काय झालं? काही नाही ग. काल सौरभसोबत माझं चॅटिंग सुरू होतं, ते आजीला कळलं आणि रात्री मी उशिरा आली तेही तिने बघितलं आणि सकाळी बाबांसमोर ती मला बोलली. सो बाबा थोडे रुडली बोलले, बट it's okay. चल आपण क्लासला जाऊया. सानिका, स्मिता आणि साक्षी क्लासमध्ये गेल्या. तिथे राघव आणि राज बसलेले होते. सानिकाने सगळीकडे नजर फिरवली. तिचे डोळे ज्याला शोधत होते तो तिथे नव्हताच. काय ग सानिका, कोणाला शोधतेस? राजने तिला विचारलं. नाही, काही नाही. अगं तू ज्याला शोधतेस ना तो अजून आलेलाच नाही आहे. राघवने तिची मस्करी केली. नाही, मी खरंच कोणाला शोधत नाहीये. तुझे डोळे सांगतायत की तू सौरभला शोधत आहेस. स्मिताने तिच्या खांद्यावर हात ठेवला. सानिका लगेच क्लासच्या बाहेर गेली आणि तिने सौरभला फोन केला. बऱ्याचदा रिंग जाऊनही तो फोन उचलत नव्हता. ती क्लासमध्ये आली. क्लास सुरू झाले. तिचं अभ्यासातही आज अजिबात लक्ष नव्हतं.
सौरभ का आला नसेल? तो फोन का उचलत नसेल? याकडेच तिचं लक्ष होतं. क्लास संपल्यानंतर ती एकटीच कॅन्टीनमध्ये जाऊन बसली. तिने पुन्हा सौरभचा नंबर डायल केला. रिंग जात होती पण तो उचलत नव्हता. तिचे फ्रेंड्स तिला शोधत शोधत कॅन्टीनमध्ये आले. काय ग, अशी एकटीच का निघून आलीस इकडे? आम्ही तुला तिकडे शोधत होतो. नाही, काही नाही. आज सानिकाच्या चेहऱ्यावर अजिबात स्माईल नव्हती. तिचं कुठेच लक्ष लागत नव्हतं. काही वेळाने तिच्या मोबाईलवर कॉल आला. तिने उत्साहाने बघितलं. तिला वाटलं सौरभचा कॉल असेल, पण सौरभचा कॉल नव्हता. ती उदास झाली. क्रमशः. लेखिका ऋतुजा अतुल वैरागडकर. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.